जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे 22 एप्रिलला दहशतवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यात 26 पर्यटकांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. अखेर त्या भीषण दहशतवादी हल्ल्याचा भारतीय लष्कराने बदला घेतलाय. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांची 9 ठिकाणे हवाई दलाच्या राफेल विमानांनी उद्ध्वस्त केली. या विमानातून scalp missile डागून दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात आले. आता हे scalp missile इतकं खास का आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय लष्कराने बुधवारी operation sindoor सुरू केले. पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील विविध दहशतवाद्यांच्या अनेक दहशतवादी छावण्यांवर अचूक हल्ला करण्यात आला. राफेल लढाऊ विमानांनी scalp क्षेपणास्त्रे, hammer bomb वापरून हा हवाई हल्ला केला, ज्यामध्ये लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मदचे प्रमुख तळ उद्ध्वस्त करण्यात आले. या हवाई हल्ल्यात scalp क्षेपणास्त्रे, hammer bomb वापरले गेले. ते काय आहेत ते पाहूयात. scalp हे फ्रान्सने बनवलेले हवेतून डागण्यात येणारे क्रूज missile आहे. याला स्टॉर्म शॅडो असंही म्हणतात. या missile ची लांबी 5.1 मीटर आणि जाडी 630 मिलीमीटर आहे. missile चे वजन 1300 किलोग्रॅम आणि रेंज 250 ते 400 किलोमीटर दरम्यान आहे. scalp missile आपल्यासोबत 400 किलो स्फोटक घेऊन जाते. हे मोठ्या प्रमाणात विध्वंस करते. हे अत्यंत अचूक missile आहे. याला इनर्शियल नेव्हिगेशन, GPS आणि टेरेन रेफरन्स नेव्हिगेशनचा वापर करून ट्रिपल नेव्हिगेशन सिस्टमद्वारे मार्गदर्शन केले जाते. यामध्ये इमेजिंग, इन्फ्रारेड सीकर आणि स्वतःहून लक्ष्याची ओळख करण्याची ताकद आहे. यामुळे ते आपल्या लक्ष्यावर अचूक वार करते. आता scalp missile वापरण्याचे फायदे काय आहेत ते पाहूयात. scalp हे एक स्टँड ऑफ missile आहे. राफेल विमानाला या missile ने सुसज्ज केले आहे. याच्या मदतीने राफेल विमान दूरवरूनच शत्रूच्या लक्ष्यावर हल्ला करण्यास सक्षम आहे. operation sindoor बद्दल बोलायचं झालं तर भारतीय हवाई दलाच्या विमानांनी भारताच्या हवाई क्षेत्रात राहूनच हल्ला केलाय. scalp राफेलला शत्रूच्या हवाई संरक्षण यंत्रणेपासून दूर राहूनच हल्ला करण्याची ताकद येते. तर हॅमर क्षेपणास्त्र म्हणजे काय ते पाहूयात. हॅमर क्षेपणास्त्र highly agile modular munition extended range हे मध्यम पल्ल्याचे हवेतून जमिनीवर अचूक प्रहार करणारे शस्त्र आहे, ज्याची श्रेणी 70 किलोमीटर पर्यंत आहे. मॉड्युलर किट म्हणून डिझाईन केलेले ते 125 किलो ते 1000 किलो वजनाच्या मानक बॉम्बशी जोडले जाऊ शकते. यामुळे स्टँड ऑफ अंतरावरून उच्च अचूकतेने लक्ष्यीकरण करणे शक्य होते, ज्यामुळे प्रक्षेपक विमान शत्रूच्या हवाई संरक्षण क्षेत्राबाहेर सुरक्षित राहते. हे क्षेपणास्त्र भारतीय हवाई दलाच्या राफेल आणि LCA Tejas लढाऊ विमानांसह एकत्रित केलं आहे.
ऑपरेशन सिंदूरमध्ये हॅमर क्षेपणास्त्रे अशा लक्ष्यांवर मारा करण्यासाठी तैनात करण्यात आली, ज्यांच्यासाठी अचूक आणि बहुमुखी प्रयत्नांची आवश्यकता होती. यामध्ये मध्यम पल्ल्याच्या लक्ष्यांवर आणि प्रदेशातील दहशतवादी संघटनांच्या संभाव्य हालचाल करणाऱ्या मालमत्तेचा समावेश होता. हॅमरच्या वापरामुळे IFL ला अधिक अनुकूलनीय क्षेपणास्त्र मार्गदर्शनाची आवश्यकता असलेल्या ठिकाणी मारा करण्याची क्षमता मिळाली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा. तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.